एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
लोकशाहीचे मंदिर मानल्या जाणाऱ्या महाराष्ट्र विधान भवनात गुरुवारी अत्यंत लाजिरवाणा आणि संतापजनक प्रकार घडला. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विधानभवनामध्येच राडा झाला. जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांच्यावर पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला. या राड्यानंतर मध्यरात्री मोठ्या घडामोडी झाल्याचे पाहायला मिळते. विधानभवन परिसरात झालेल्या राड्यानंतर मध्यरात्री जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांना पोलिसांनी अटक केली. रात्री साडेतीन वाजता नितीन देशमुख यांना जे जे मेडिकलसाठी पाठवण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड, रोहित पवार यांनी कार्यकर्त्यांसह ठिय्या आंदोलन केलं. नितीन देशमुखला घेऊन जात असताना जितेंद्र आव्हाड हे पोलिसांच्या गाडीसमोर आडवे झोपले. यावेळी पोलिसांनी त्यांना अक्षरशः खेचून बाहेर काढलं. जितेंद्र आव्हाडचं म्हणणं होतं की रात्री देशमुख यास सोडून देतो असं सांगितलं होतं, पण अटक करत असल्याने अचानक विधानभवन येथे आंदोलन सुरू केलं. यावेळी पोलिसांनी बळाचा वापर करत नितीन देशमुख यांना ताब्यात घेतलं. तसंच मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये आमदार रोहित पवार आणि पोलीस यांच्या शाब्दिक चकमक झाली. हातवारे करू नका, मी आमदार आहे, असा दम रोहित पवार यांनी पोलिसांना दिला.
आमदार जितेंद्र आव्हाड यांना आंदो यांना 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 रोखण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो. पोलिसांकडे या ठिकाणी धरपकड होते. धरपकड अशा पद्धतीने आपण पाहू शकतो की आमदार जितेंद्र आव्हाड यांना यांना कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी होतो. परंतु आमदार जितेंद्र आव्हाड
बाजूला घ्या रे, चला गाडी येऊ द्या, चला घ्या.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.